हा, तर साडी पण घेतली आहे, सगळं कळालंय, फक्त डेट माहिती नव्हती, तर आज आपण डेट पण सांगणार आहे.
हम्म.
आणि हाय, ऋतुपूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. चला तर आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि फायनली आपली बालाजीची सिरीज संपली आणि खूप खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या छान छान आणि कालच्या पण व्हिडिओला खूप छान कमेंट होत्या शिवलिंग वगैरे.
संपली. हा, शिवलिंगाबद्दल. हा, तर खरंच आहे, मिस्टरांना खूप आवड आहे, म्हणजे त्यांना देवाबद्दल म्हणजे सर्वांपेक्षा आमच्या घरातल्यांपेक्षा मम्मी ते सर्व म्हणजे खूप जास्त करतात ते.
हां,
तर छान वाटलं तुमच्या कमेंट ऐकून पण. ते तर दिवसभर बघत होते कमेंट कालच्या, रिप्लाय पण दिले भरपूर जणांना आणि दरवर्षीच ते जसं म्हणजे करत असतात, तर छान वाटतं.
आणि त्यांनी रिप्लाय पण दिले बहुतेक. हो.
आणि घरात पण पॉझिटिव्हनेस म्हणजे राहतो, असं भारी वाटतं, प्रसन्नता वाटते घरात, तर छान वाटतं.
हम्म. प्रसन्न वाटतं आम्हाला पण. आणि आईंनी पण शिवलीला अमृत वाचन चालू केलंय, पण त्या सकाळी वाचता.
हा, ते सकाळी वाजता.
प्रत्येकाचा वेगवेगळा वेळ आहे वाचण्याचा.
हम्म.
तर चला म्हटलं आज एक डेट फिक्स करायची आहे आपल्याला <laughs> डोहाळे जेवणाची.
हा,
तसं तर मम्मीच्या व्हिडिओतून तुम्हाला कळालंच की
तुम्ही म्हणजे कळालं, म्हणजे डोहाळे जेवण हे कळालं, अजून तारीख माहिती नाहीये.
<laughs> नाही, साडी पण घेतली ना आपण.
हा, तर साडी पण घेतली आहे, सगळं कळालंय, फक्त डेट माहिती नव्हती, तर आज आपण डेट पण सांगणार आहे आणि पुन्हा एकदा साडी दाखवणार आहे.
<laughs> हम्म.
काही ताईंनी बघितली नसेल किंवा मग ज्यांनी बघितली असेल त्यांच्यासाठी पुन्हा दाखवणार आहे.
तर फायनली साडी घेतली आहे. आम्ही तिघीच गेलो होतो साडी घ्यायला, ताई, मी आणि मम्मी, आम्ही तिघी जणी गेलो होतो.
हम्म.
आणि साडी काही इतकी भारी नाहीये, पण पाहिजे तशी भेटली मला.
हा, म्हणजे जशी पाहिजे ना तशी भेटली.
म्हणजे हा
जास्त आपण म्हणजे विचार केला होता की भारीतली घेऊ, पण असं नसतं की भारीच गोष्ट चांगली भेटते, कधी कधी स्वस्तात पण चांगली गोष्ट भेटून जाते.
हो. आणि ना खरं तर आहे ना खूप खूप भारी साडी घ्यायची असं काहीच नव्हतं.
हा.
बॉटल ग्रीन कलर ऑलरेडी लग्नात झालेला होता, त्यामुळे डार्क कलर घ्यायचा नव्हता, लाईट कलर घ्यायचा होता. आणि मनात इच्छा होती की पिस्ता कलर घेऊ आपण, लाईट कलर छान वाटेल आपल्याकडे, माझ्याकडे नव्हताच पिस्ता कलर.
हम्म.
आणि हो, आणि दुसरी गोष्ट पैठण्या वगैरे जर घेत नेसल्या ना तर मोस्ट ऑफ पैठणीमध्ये डार्कच कलर भेटतो, जो मला रिपीट नव्हता करायचा, म्हणून पैठणी नाही घेतली.
आणि ग्रीनचं कॉम्बिनेशनच येते असं पण
आणि कांजीवरम याच्यासाठी की कांजीवरम चापून चुपून नेसता येते आणि छान दिसते, त्यामुळे मग फायनली पिस्ता कलरची कांजीवरम घेतली आहे.
नेसता येते. हम्म. म्हणजे
आता एका ताईंची म्हणजे खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या मम्मीच्या पण ब्लॉगला की डोंगर पोखरून उंदीर काढला वगैरे वगैरे, पण असं काही नाहीये, फक्त मनासारखी साडी पाहिजे होती म्हणून आम्ही चार दुकानं फिरलो होतो.
हम्म.
काठियावाडला पण गेलो, पण तिथे ना असा पिस्ता कलरमध्ये पाहिजे तशी नाही भेटली. काय काय खूप जास्त भरलेल्या होत्या आणि इतक्या भरलेल्या पण नको होत्या, कारण मग आपण साडीवर ज्वेलरी घालतो, फ्लोरल ज्वेलरी घालतो आणि बाकीचा पण मेकअप वगैरे येतो, तर खूप जास्त हेवी लुक होऊन जातं. आणि इतकं हेवी लुक पण हां
जास्त ते थोडा ओल्ड पॅटर्न जात.
आणि इतका कोणी आणि फ्लोरल म्हणजे आपण म्हणतो ना फुलांची ज्वेलरी घातली ना तर इतका पण काही मेकअप करायची गरज नाही वाटत आणि छान वाटतं.
हां, तर नको आहे. हां, गरज नाही पडत.
आणि ह्या साडीला बॉर्डर पण आहे आणि वरतून लेसची पण बॉर्डर आलेली आहे, म्हणजे आपल्याला वेगळी लेस लावून घ्यायची गरज नव्हती.
हो. आणि मेन म्हणजे या साडीमध्ये दोन ब्लाऊज आलेले आहे. एक डिझायनर ब्लाऊज आलेले आहे फुल भरलेलं आणि दुसरं कांजीवरम पॅटर्नचं ब्लाऊज आलेलं आहे.
हम्म.
म्हणजे मी डिझायनरवाला पण शिवू शकते, हे पण शिवू शकते. आणि त्यामुळे मला ही साडी घ्यावी वाटली, म्हटलं चला. आणि साडीची प्राईस तीन हजार रुपये आहे आणि ठीक आहे, म्हणजे ज्या रेंजमध्ये हवी होती त्याच रेंजमध्ये भेटली, कमी पण नाही आहे.
छान आहे आणि तीन हजार म्हणजे खूप कमी पण नाहीये, असं काही नाहीये की आपण खूप हायफाय पंधरा दहा आणि पंधरा हजाराची साडी घ्यायची असं काही नाहीये.
<laughs> असं काही नव्हतं.
आवडली असती तर घेतली असती, पण इतकं पण असं काही नाही की तीच पाहिजे.
हां,
आणि हा तसं
उलट मला साधी सिंपल ज्याच्यामध्ये कमी डिझाईन असेल, लाईट कलर असेल अशीच साडी पाहिजे होती, हलकी फुलकी.
आणि प्रत्येक गोष्ट किमतीनुसार नाही, कारण दहा दहा हजाराची साडी घेऊन मनासारखी नाही भेटली तर ती दहा हजार फक्त सांगायला होतं दहा हजाराची घेतली, पण ते मनाला नाही आवडले तर घालून पण चांगलं नाही वाटत.
हां, आम्ही काठियावाडला गेलो होतो ना, तिथं साडेनऊ हजाराची साडी आवडली होती मिस्टरांना, पण किमतीच्या मानाने ती मला आवडली नाही.
हा
म्हणजे असं नव्हतं की फक्त महाग साडी घ्यायची आहे, साडी पाहिजे तशी भेटली पाहिजे.
भेटली पाहिजे.
आणि ही साडी पाहि म्हणजे जशी मला हवी होती तशीच भेटली. डिझायनर ब्लाऊज भेटलं, पिस्ता कलर भेटला, कांजीवरम पॅटर्न भेटलं. आणि कांजीवरम पॅटर्न अडीच हजाराच्या पुढेच भेटतं, त्याच्या आत भेटत नाही.
हम्म आत भेटत नाही.
पण मग छान भेटली साडी, म्हणजे मान्सून सेल चालू होता सगळीकडे.
आणि ग्रीन पण आहे, असं नाहीये की डोहाळे जेवणाला काही वेगळं घेतलंय असं काय, असं नाही.
हम्म.
ग्रीनचं पण कॉम्बिनेशन आहे त्याच्यात आणि छान आहे.
हा, पिस्ता कलर म्हणजे ग्रीनचंच कॉम्बिनेशन आहे.
म्हणजे हा असं डार्क ग्रीन नाहीये, लाईटच आहे, पिस्ता आहे, म्हणजे असं ग्रीन पिस्ताचं कॉम्बिनेशन करून साडी घेतली आहे.
हम्म. आणि मेन म्हणजे सगळीकडे मान्सून सेल चालू आहे, त्यामुळे नवीन मालही नव्हता दुकानांमध्ये. मग मी जी भेटली तिच्यामध्ये समाधान मानलंय.
<laughs>
पण मला आवडली आहे साडी, खूप मनापासून आवडली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा <laughs>
आता तुम्ही म्हणशाल साडीबद्दल भरपूर झालं, डेट सांगा आम्हाला.
हा
तर आपल्या डोहाळ्या जेवणाची डेट आहे सहा ऑगस्ट.
सहा सहा ऑगस्ट.
सहा ऑगस्टला आपला कार्यक्रम आहे. त्या दिवशी प्रदोष पण आहे, दिवस चांगला आहे. घरच्यांची महादेवावर खूप श्रद्धा आहे, म्हणून सगळ्यांनी ठरवलं की प्रदोषच्या दिवशी आपण प्रोग्राम करू.
सगळ्यांचीच म्हणजे आमची <laughs> असं नाहीये. हा
तर मग आम्ही त्या दिवशी प्रोग्राम ठेवला आहे. इव्हिनिंगचा प्रोग्राम आहे, सायंकाळी सहा वाजता.
हा
तर मग प्रयत्न करू आम्ही तुम्हाला प्रोग्राम थोडाफार लाईव्ह दाखवण्याचा.
दाखव दाखवण्याचा म्हणजे त्यानुसार कसं जमतं नाही का, घाई गडबडीत कसं होईल कसं नाही त्यानुसार.
आणि हां
पण मिस्टरांची, माझ्या मिस्टरांची खास करून खूप जास्त इच्छा आहे की यांचा प्रोग्राम आपण लाईव्ह दाखवू थोडासा, जेवढं शक्य होईल तेवढा.
हां
बाकीचं तर तुम्हाला आपल्या व्हिडिओद्वारे समज म्हणजे कळणारच आहे, पण थोडंसं म्हणजे नाही का ज्या ज्या वेळेस जी गोष्ट चालली ती दाखवायचा प्रयत्न करू आम्ही.
हो
पण मग बघू. आणि तुम्ही पण सांगा तुम्हाला पण आवडेल का लाईव्ह बघायला.
हो, तुमचं पण सजेशन सांगा आम्हाला की आवडेल की नाही, आणि साडी कशी वाटली तेही सांगा.
हा
साडीला पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे
छान आहे पिंक कलरचं एकदम.
छान आहे.
आणि जी आम्ही थीम विचार केली त्यानुसार साडीचं कॉम्बिनेशन एकदम व्यवस्थित जमलंय.
आणि अजून एक आज मिस्टरांचा पण ड्रेस फायनल झालेला आहे.
फायनल झालाय. हा.
त्यांनी पण बॉटल ग्रीन कलरचा जोधपुरी शिवायला टाकलाय, आता स्टिच करायला टाकलाय आणि छान आहे त्यांचा पण. पण आता तो लगेच भेटणार नाही, तो चार पाच दिवसात भेटून जाईल. तर तोपर्यंत आता मी साडीचं ब्लाऊज वगैरे शिवायला टाकते. म्हटलं सगळ्या ताईंना मावशींना साडी दाखवायची आहे म्हणून मग मी ब्लाऊज स्टिच करायला टाकलं नव्हतं आणि पिको फॉल पण बाकी आहे साडीचा. म्हटलं सगळ्यांना दाखवू आधी, मग आपण टाकू. तर फायनली साडी झाली, डेटही तुम्हाला मी सगळ्यांना सांगितली. तर जर कोणाला पॉसिबल झालं तर नक्कीच या कार्यक्रमाला.
फायनल. हा. आणि आता तयारी पण चालू झाली थोडी थोडी आमची, तर तुम्हाला ते ते पण बघायला भेटणार आहे कशी तयारी केली चालू आहे आमची, काय काय करणं आहे काय काय नाही.
हो हो, आपल्याला रुखवत बनवायचं आहे खूप.
हम्म.
इथून पुढे सगळे तुम्हाला डोळ्याच्या रिलेटेडच ब्लॉग येणार आहेत.
ब्लॉग येतील.
खूप काय काय करायचं आहे आपल्याला, खूप तुम्हाला नवीन नवीन गोष्टी बघायला भेटतील आणि खास करून आमची चौघांची क्रिएटिव्हिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे <laughs> रुखवत बघताना.
हा. घरी काय काय आम्ही म्हणजे घरातल्या वस्तूंपासून काय काय बनवलंय ते दिसणार आहे.
हो, तशी तर आम्ही सुरुवात केलीच आहे, तर ती पण आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर
तर बघत राहा ब्लॉग.
हा.
हा व्हिडिओ तुम्हाला दोन तीन दिवसांचा एकत्र येतोय. तर चला आता दुसरा दिवस आहे आणि आपण चाललोय गावात. तर गावात आम्ही इथे नंदकिशोर म्हणून दुकान आहे, इथे आलेलो आहे. तुम्ही बघताय बापा बाहेर पाऊस चालू आहे आणि तरी पण आम्ही शॉपिंगसाठी आलो होतो, कारण मग गरजेच्या वस्तू घ्यायच्या होत्या आणि आता आपल्याला रुखवत बनवायला सुरुवात करायची, त्यासाठी जे काही लागणार होतं साहित्य तेच घ्यायला आम्ही आलो होतो. तर तुम्ही इथे बघता, इथे आम्ही बेबी शॉवरचं नेम प्लेट घेतलेलं आहे. त्यानंतर आम्ही फॅब्रिक कलरही बघत होतो, कारण आपल्याला ओटी रुमाल बनवायचा आहे. आपण जी डोहळ्याच्या दिव कार्यक्रमाला ओटी घेतो त्याच्यासाठी एक आम्हाला रुमाल पेंट करायचा आहे, तो पण व्हिडिओ आम्ही तुमच्यासोबत लवकरच शेअर करू. तर अजून काही आपण सुरुवात नाही केलेली आहे, इथे आपण फक्त कलर घेतोय. तर जितके कलर गरजेचे होते तितके आम्ही तिथे कलर्स घेतले. त्यानंतर काही बोर्ड वगैरे पेंट करायचे होते, त्यासाठी पोस्टर कलर घेतले. त्यानंतर बरेच फोटोज वगैरे प्रिंट करायचे होते, खूप सारे कामं होते. त्यानंतर मग आम्ही इथे आलो लावण्य मॅचिंगमध्ये. इथे आपल्याला बऱ्याच प्रकारच्या लेस भेटतात, लेसचे डिझाईन्स वगैरे भेटतात. ओटी रुमाल जो आपल्याला बनवायचा होता त्याच्यासाठी पण आपल्याला लेस लागत होती, बॉर्डर लागत होती. आणि मला ब्लाऊज पण स्टिच करायला टाकायचं होतं आणि ब्लाऊजला पण मला अशी छान अशी बॉर्डर घ्यायची होती. तर इथे आम्ही बऱ्याच गोष्टी बघितल्या आणि तुम्ही बघताय दुकानाच्या बाहेर तिकडे पाऊस चालू आहे खूप जास्त आणि श्रावण चालू आहे म्हटल्यावर पाऊस तर येणारच. तर मग जागेच आम्ही थोडासा भाजीपाला पण होता, तर भाजी मार्केटमधून थोडीशी आम्ही भाजी पण खरेदी केली. मग इकडे समोरच राजपाल होलसेल म्हणून दुकान आहे, तर इकडे सगळे सध्या आता मान्सून सेल चालू आहे सगळीकडेच. तर म्हटलं चला बाहेर पाऊस आहे तर आपण सध्या सेलमध्ये बघू अजून काही आपल्याला भेटतं का छान स्वस्तामध्ये. तर मग आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर आम्ही बऱ्याच गोष्टी बघितल्या. इथे भरपूर प्रकार म्हणजे सगळ्याच गोष्टींचं सेल लागलेलं होतं. साड्या, त्यानंतर पेटीकोट, त्यानंतर ब्लाऊजचे डिझायनर ब्लाऊज वगैरे बऱ्याच गोष्टी होत्या. आणि सगळं होलसेल रेटमध्ये होतं. त्यानंतर बेडशीट, पिलो कवर, त्यानंतर म्हणजे खूप बारीक निरीक गोष्टी होत्या. जसं इथे तुम्ही बघताय लहान मुलांचे ड्रेस आहे साडेतीनशे रुपये जोडी, म्हणजे दोन कुर्ते साडेतीनशे रुपयाला. कमी प्राईजमध्ये बऱ्याच गोष्टी इथे अवेलेबल होत्या. आणि मला वन पीस वगैरे पण बघायचं होता. म्हटलं चला आपण इथे बघू काही दिसतं का, कारण मॅटर्निटी शूट करायचं आहे अजून. आणि त्यासाठी मला एक प्लेन व्हाईट किंवा प्लेन ब्लॅक कलरचा वन पीस हवा होता लॉंग. असं तर मी रेंटल ड्रेस घेणारच आहे, पण मग म्हटलं चला इथे अजून काही भेटतं का बघू. तर इथे आम्ही एक टॉवेल बघितला चेरी कलर, चेरीच्या डिझाईनमध्ये, बघा किती सुंदर आहे आणि खूप सॉफ्ट होता हा टॉवेल. त्यानंतर इथे पाय पुसणे वगैरे बरंच काही होतं, खूप बारीक निरीक गोष्टी होत्या. पण आम्ही इतकं आम्ही फक्त वरवरच बघितलं, आम्हाला इतकं काही घ्यायचं नव्हतं. पण आणि आम्ही घेतलंही नाही तिथे, कारण वन पीस वगैरे बघितले पण मग इतके आवडले नाही. कारण तुम्ही बघताय हे वन पीस आहेत ना, हे फ्लोरल पॅटर्नमध्ये होते जास्त करून आणि डार्क कलर होता, ब्लॅक कलर होता. तर मला प्लेन पाहिजे होता, पण जसा पाहिजे होता तसा भेटला नाही. तर मग उगीच पैसे वाया जातात, त्यामुळे मग मी काही घेतलं नाही इथे. आणि मग त्यानंतर आम्ही निघालो. कसा आहे चहा? मिस्टरांना थंडी वाजली आहे, चहा पार्टी चालू आहे. अकेले अकेले
आपण घरी जाऊन
आपण घरी जाऊन पिऊ. काल आम्ही गावातून आल्यानंतर तुम्ही बघितलं गावात असतानाच किती पाऊस आला होता. पाऊस असल्यामुळे आम्हाला घरी येता येता साडेसहा पावणे सात झाले होते.
सात झाले.
नंतर आम्ही फ्रेश झालो, चहा वगैरे पिला आणि स्वयंपाक पण करायचा होता किंवा आई, कारण आईंना आणि भाऊंना आहे ना श्रावणाचे उपवास आहे महिनाभराचे.
हा, त्यांनी महिनाभर धरले दोघांनी.
हां, तर त्यामुळे आणि ते दिवसभर काहीच खात नाही, फक्त संध्याकाळी उपवास सोडतात. तर त्यामुळे मग आम्हाला स्वयंपाक पण करायचा तर भरपूर घाई होती, त्यामुळे काल रात्री आम्ही काहीच शूट नाही केलं. स्वयंपाक वगैरे केला, जेवण केली आणि मग त्यानंतर आराम केला, कारण दिवस आमचा पूर्ण कामात गेला होता.
हा
म्हटलं चला आता सकाळी सकाळी मस्त व्हिडिओला सुरुवात करू. आणि फायनली तुम्ही बघता इथे सगळं रुखवत मांडून ठेवलेलं आहे.
हा त्या सात आठ दिवसातच डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होणार आहे. तर आता त्याची सुरुवात करायची आम्हाला.
हम्म.
तर तुम्हाला कळालंच असेल सुवर्णताईच्या व्हिडिओतून की आता पूजाचं डोहाळे जेवण पण करायचं आहे. तर त्या मागे बघताय आमचं <laughs> खूप साऱ्या वस्तू काढून ठेवलेल्या आहे, रुखवत काढलेलं आहे.
रुखवत आहे. हा.
तर हे लग्नाचं रुखवत आहे, पण आता त्याला आम्ही थोडं मॉडीफाय करणार आहे.
म्हणजे मम्मीनी जे लग्नामध्ये रुखवत बनवलं, मम्मीने नव्हतं बनवलं एकटीने, ऋतुताई पण होत्या, सागर मामा होता, अर्चना मामी होती, मम्मी होती, सगळ्यांनी मिळून हे रुखवत बनवलेलं.
हा,
तर म्हटलं चला आता ह्याच रुखवतामध्ये थोडंसं आपण मॉडिफिकेशन करू आणि ढोळ्याचं रुखवत बनवू.
मॉडीफाय करू.
तर आम्ही ते कसं कसं करणार आहे ते आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
हा, शेअर करणार आहे.
प्लस आम्हाला ओटी रुमाल पण बनवायचा आहे, ज्याच्यावर आपल्याला फॅब्रिक कलरने पेंटिंग करायची आहे, त्याला लेस वगैरे लावायची आहे, ते पण करायचे आहे आपल्याला.
बनवाय फॅब्रिक कलर.
तर खूप काही काही तुम्हाला बघायला भेटणार आहे आजपासनं. आपण रोज थोडं थोडं करणार आहोत.
म्हणजे जसा टाइम भेटतो आम्हाला तसं आम्ही थोडी थोडी सुरुवात केली आहे.
हां,
आणि म्हटलं एवढं सर्व वस्तू ते वर्षानुवर्ष अशाच पडून राहणार आहे. त्यानंतर म्हणजे तिने पण इतका खर्च केला त्या गोष्टींसाठी, तुम्ही बघितलं असेल, म्हणजे रुखवत करताना मेहनत जाते, सर्व जातं.
हा.
आणि त्या आता म्हणजे लग्न लग्न झालं आणि त्यानंतर मग त्या तशाच होत्या वस्तू. तर म्हटलं चला त्याच वस्तूंचा आता डोहाळे जेवणासाठी पण उपयोग करू, त्याच मॉडिफाय करून, म्हणजे बाकीचा परत बाहेरून विकत घ्यायचं रुखवत, त्यापेक्षा जर आपल्या अंगात आहे कला थोडीफार तर तीच आपण तर तिच्यापासूनच आपण म्हणजे हा रियूज करू आणि वस्तू बनवू.
हम्म. रियूज.
आणि भरपूर वस्तू आहे आमच्याकडे.
आणि अशा पण या वस्तू ना स्टोर रूम मध्ये होत्या आणि त्या अशाच म्हणजे राहिल्या असत्या.
हा.
म्हटलं चला आता हे जे सूप आहे ना हे ताईंनीच बनवलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मॉडिफिकेशन करायचं आहे.
हा.
याच्यावर मस्त चंद्र वर बसलेली दाखवायची.
चंद्रावर बसलेली पूजा नाही, <laughs> पूजा नाही काढायची, तिचं तिच्यासारखी एक बाई काढायची आहे.
मस्त पेंटिंग करायची आहे.
हा.
तर ते आम्ही सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. आणि आपल्याकडे नवरदेव नवरी पण आहे, म्हणजे आम्ही दोघं तर
आता न हा नवरदेव नवरीचं मॉडिफाय आपण आई बाबा मध्ये करणार आहे आता.
आई बाबामध्ये करणार आहे. आणि बघा ना, यांचा ड्रेस बदलायची गरज नाहीये, ग्रीनच घातलेलं आहे.
ग्रीनच घातलेलं आहे वरती सगळं, फक्त आता फेटा काढायचा आहे.
फक्त नवरीचा जो हो फक्त नवरीचा जो लेहंगा आहे ना रेड, तो आपल्याला ढोळ्याच्या साडीमध्ये कन्व्हर्ट करायचा आहे. आणि छोटे छोटे चेंजेस करायचे आपल्याला, पण मजा येईल आपल्याला हे पण रुखवत बनवायला.
हा करायला, कारण आपल्याकडे वस्तू आहे आणि फुकट पैसे वाया घालायचे म्हणजे घा म्हणजे ज्या वस्तू लागणार आहे त्या तर आम्ही आणणारच आहे, पण इतक्या साऱ्या वस्तू आहे आणि अजून पण स्टोर रूम भरलेलं आहे आमचं.
हा
काही ना काही आमच्या म्हणजे तुम्हाला माहिती आहे आमच्या चौघांना पण प्रत्येक गोष्टीची आवड आहे.
हा
आणि मिस्टर पण आता ग गणपतीचं डेकोरेशन घरीच बनवणार आहे, तर ते पण तुम्हाला कळेल थोड्या दिवसात. तर म्हणजे आमच्याकडे खूप साऱ्या वस्तू आहे की ज्या आम्ही यूज करू शकतो, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आहे कला तर त्याचा पण वापर करू आपण.
हा. आणि हे बघा किती छान आहे. थोडं उचललं तर पडेल, <laughs> पडतील त्या.
अरे नको नको, पडतील पडतील.
हे बघा खूप मस्त आहे हे पण, याच्यामध्ये पण मस्त काहीतरी करता येईल.
हम्म.
तर म्हटलं चला एक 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 करू आपण.
काही ना काही.
पडल्याच त्या.
आणि आम्ही काल प्रिंट आउट्स पण काढलाय भरपूर साऱ्या, म्हणजे आम्हाला ज्या चिटकवायच्या आहे लहान बाळाच्या.
हम्म. आणि हे जे बोर्ड बघताय ना तुम्ही, हे ना मम्मीने ना आपण सप्तपदी असतं ना सात पावलं, तर एक प्रत्येक पावलाचं एक एक बोर्ड बनवलेलं होतं. तर मी ते बोर्ड काढलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला नवीन काहीतरी ऍड करायचं आहे.
हा.
तर ते आम्ही काय काय करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
करतो.
तर इथून पुढचे दोन तीन ब्लॉग आपले रुखवताचेच असतील आणि मजा येईल रुखवत करायला पण.
हम्म. आणि साडी वगैरे घेऊन झाली, तुम्ही बघितलंच असेल.
<laughs>
आता फक्त साडीचं ब्लाऊज टाकायचं आहे, त्याला पण काही ना काही मॉडिफाय करू आम्ही.
हम्म.
आणि काल सामान आणलं ना आपण, ते भरपूर सामान आणले, कलर्स आणले, फॅब्रिक कलर आणले, ब्रश आणले पेंटिंगसाठी, खूप सारं काय काय आणलंय.
हो, काल पण भरपूर सामान आणलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
सगळ्यात आधी तर कार्डशीट पेपर आणलेलं आहे, कारण काही पण असेल तर आपल्याला बोर्डवर वगैरे लावायला कार्डशीटची गरज पडते.
बोर्डवर लावायला
त्यानंतर हे बघा, खूप सारे पोस्टर्स मी इथे प्रिंट करून आणलेले आहे.
प्रिंट काढलेलं आहे.
कलर प्रिंट काढली आहे खूप साऱ्या पोस्टर्सची.
इकडे
हे बघा.
हे चिटकवायचं आपल्याला सर्व
हम्म.
आणि हे सुपावर लावायचे मस्त.
आणि हा जो फोटो आहे ना, हा ओरिजिनल फोटो आहे आमच्या दोघांचा, आणि त्यामध्ये बाळ जे आहे ना ते मी चॅट जीपीटी वरनं बनवलंय, <laughs> रिक्रिएट केलेलं आहे.
हा बनवलेलं आहे.
हे बघा, बॉय ऑर गर्ल.
<laughs>
असे खूप सारे प्रिंट मी काढलेले आहे, भरपूर प्रिंट्स आहे.
हे हे तर सर्वात भारी हे.
हा, हे सगळ्यात क्यूट आहे रा कृष्णाचं, खूप क्यूट आहे.
हा आणि राधाकृष्णाचं, सॉरी यशोदा आणि कृष्णाचं पण आम्ही एक प्रिंट आउट काढलंय, तर ते पेंट करायचं आहे.
हा,
आता एवढा आपण खर्च करतो प्रत्येक गोष्टीला, तर त्या यूज झाला तर जरा चांगलं वाटतं, नाही तर एकदा यूज करायचं आणि परत टाकून द्यायचं, मग ते जरा बरोबर नाही वाटत.
चांगलं वाटतं.
आणि आम्ही प्रत्येक गोष्टीचा यूज करतो, असं काही नाही की वस्तू आहे घरात तर परत नवीन घ्यायची असं नाही होत.
हम्म.
जर हो म्हणजे उपयोग होणार असेल तर नक्कीच करतो. हे बघा, हे पण आणलेलं आहे ते स्टिकर्स, आजी होणार, बाबा होणार, आई होणार, ते सगळे स्टिकर्स आहे आपल्या.
हम्म. <laughs> आणि हे बेबी शॉवरचं आपण म्हणतो ना नेमिंग, नेम आणलेलं आहे बेबी शॉवरचं.
नेम नेम आणलेलं आहे.
त्यामध्ये बरंच काही काही आहे अजून, पोस्टर वगैरे आहे मुलाचं मुलीचं, भरपूर काही काही आहे बघा.
पोस्टर हे आहे ना मागं दिलेलं आहे ना, हे असं एवढं आहे, एवढं करता येईल आपल्याला.
हा, पूर्ण आहे ते.
म्हणजे ज्यावेळेस आपण रुखवताचं सामान करणार आहे त्याच्या मागे लावायचं आहे, कारण डेकोरेशन ऑलरेडी दिलेलं आहे करायला.
त्यानंतर ॲक्रेलिकचे फॅब्रिक कलर आणलेले आहे, म्हणजे आपल्याला जो ओटी रुमाल बनवायचा आहे त्यासाठी लागणारे हे कलर्स.
फॅब्रिक कलर
तर जितके आपल्याला कलर्स गरजेचे आहे तितके आम्ही सगळे घेऊन आलो.
<laughs> तेवढे आणले. ह्या टोपल्या पण आहे आमच्याकडं खूप साऱ्या. ह्या टोपल्यांचा वापर तर फळं वगैरे ठेवण्यासाठी होणार आहे.
हम्म.
ही बघा, ही पण एक, सॉरी ही तुटली आहे, हिला काहीतरी जॉईन करायला लागणार आहे.
हम्म.
आता खूप दिवस झाले मम्मींनी यात्रेला गेले होते त्यावेळेस आणली होती, आता आम्ही तिला
हा. हा, आणि हे पेंटिंगचे ब्रश आणि आईबाबाचं नाव वगैरे घेऊन आले मी. तसं मी फ्लोरल ज्वेलरी मागवणार आहे तर त्यांच्याकडनंही भेटेलच.
हम्म
स्केच पेन आणले, त्यानंतर मार्कर, फेविकॉल, बारीक निरीक वस्तू ज्या लागतात आपल्याला क्रिएशनसाठी त्या सगळ्या घेऊन आलो.
मार्कर सर्व
आणि बऱ्याचशा मोठ्या मोठ्या वस्तू आपल्याकडे ऑलरेडी अवेलेबल आहे.
हम्म
जसं की बघा आता ही रिंग पण अवेलेबल आहे आपल्याकडे, तर हां कपडा लावण्यासाठी तर
कलर करायला तो म्हणजे कपडा लावायचा त्याच्यावर. आणि ती एक मोठी प्रिंट होती ना आपली,
आहे ती पण.
आहे ना.
हां, तर असं बऱ्याच वस्तू आम्ही घेऊन आलेलो आहे.
हम्म.
तर चला आता इथून पुढे.
आता सुरुवात करायची हळूहळू, जसं शक्य होईल तसं पटापट म्हणजे करायचा प्रयत्न करतो आम्ही.
<laughs> हां. हम्म.
तर चला तुम्ही पण आमच्यासोबत बघत राहा आम्ही काय काय करणार आहे रुखवतासाठी सामान.
हा, आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला <laughs> लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटू उद्याच्या नवीन रुखवतासोबत.
हा, म्हणजे आता हे सर्व दाखवलं, आता तयारी पण दाखवू आम्ही तुम्हाला, एक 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 सुरुवात करणार आहे.
<laughs> हा.
तर पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
हा, बाय बाय.